बबी ऐक ना बाबड्या, हे राजा ऐक बबी, अरे तुला सवय लागेल ना बबी. हां, तुला आवडत नाही हार्नेस? नाही आवडत? अरे सवय लागेल मग तुला चालत जायला, चालत जायला. बबड्या नाराज नको ना होणं. हे बाळा बबी, अरे बाळा तुला चालायचं असतं ना खाली.
नाही, खांद्यावर बसायचं.
हा म्हणतोय का खांद्यावरच बसायचं फक्त?
बबी.
बबड्या.
बाबाच्या खांद्यावर बसायचं का?
खांद्यावर बसायचं असतं.
अच्छू बाई, ओ नका त्याच्याकडे जाऊ, त्याला शांत होऊ दे जरा वेळ.
बबड्या
राग आलाय त्याला.
कसला राग आलाय बघ ना. तुला आवडत नाही का हार्नेस? नाही म्हणतोय का?
नाही म्हणतोय की मग हो.
मग ते नको का आणू तुला? तुला नको घालू का बब्या?
फक्त शंभूला घाला म्हणा.
तुला नको हार्नेस बबी? ऐ बाबा, नको ना तुला? बरं बरं, नाही घालेत, नाही घालेत, नाही नाही, तुला आवडत नाही ना, नको चल. मग कपडे घालायचे ना फक्त तुला? कपडे शर्ट घालायचं ना बबी?
शर्ट घालायचे फक्त, शर्ट.
हां, अरे ऐक तू माझं, चिडू नको, चिडू नको, चिडू नको बाबड्या, चिडू नको. अरे बाबड्या तू हुशार आहे पोरगा, त्याला आवडत नाही ते. हार्नेस आवडली ना तुला? अरे थांब म्हणा, काय करत तू, चिडू नको ना.
तू चिन्ह नका मम्मा, नाही चिन्हायची. हा पप्पा चिन्ह.
भीती वाटते ना?
नाही नाही.
नाही नाही नाही, ते तर मला बी नाही काय करत बबी. सर बबड्या मला चिडतंय ते, मी हार्नेस घातली ना त्याला.
मला नाही काय करत, तुमच्यावर चिडणार. बबी मम्मा प्रेमा कंटे हंडीची नाही घालत मम्मा.
बबड्या ए बाळा, अरे ऐकून तर घे ना, तुला नको काय करू बाबा, तो कसलं रुसलंय.
नाही.
तुला हार्नेस आवडत नाही का बबी? हा काय, हा आवडत नाही ना?
शिट्टे मारली म्हणून.
बबी नाही ना बबड्या? बरं नाही घालेत आवड, बरं ठीक आहे, ठीक आहे, चल बरं शंभूला घालतो, तुला नाही घालत. हा हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे बबड्या. बट त्याला
फेचन करते मी, थोडेसे फेचन करते माझ्या फोन.
काय त्याला नाही आवडत ते, कसला रुसलाय बघ ना त्याच्या मनासारखं पाहिजे ना तर साऱ्या गोष्टी.
टिकी लावू का बंद? टिकी लावू तुला टिकी?
बबड्या हे बबी सर एक मिनिट, हात काढ, हात काढ एक मिनिट.
टिकी लाव नव्हतं नव्हतं. तुम्ही नका बोलू, थांबा जरा, प्रेमात घेऊ दे जरा चिडलेला. कच्चे बाबा पिचकडला मला लय आवडलं.
बाबाला पीस करल्या म्हणून आवडलं. बबड्या बबी हे राजा, हार्नेस नाही ना आवडली तुला?
नाही, आता किती वेळा विचारणार?
होय.
घालू का हार्नेस तुला बबडी?
डोळ्यात पाणी आले.
ए, डोळ्यात पाणी आले.
शपथ आहे बघ.
कुठे? नाही रे, ग बस, काय पण नको म्हणून.
माझे भुंग चिडलो होय, वाईट वाटते तुला खणच्या.
सुरू. नाही नाही, बरं नाही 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 बबड्या, बबड्या नाही घालत तुला. शंभूला घालू? हा बरं, शंभूला घालतो. तुला नको ना? बरं बरं, तुला नाही घालत, तुला नाही.
जय बाप्पाचा प्रसाद तुम्हाला पाहिजे बब्बी.
बबड्या थांब जरा. अयो, आणली हो चुकळी एक. नका, पहिलं लय खायचं ते. हं, बस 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 झालं, बस बस. देवाचा प्रसाद असतो ना बाबा.
पच्चत खाल्ला का तू?
आज तो चांगला असतो.
तू आमच्या पच्चा दे आणि तू आमच्या पच्चा दे.
नको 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 रे, चांगलं असतं ते गोड, सोड बबी, बबड्या. हं, बस बस, सोड. प्रसाद खाल्ला, बस झालं. दत्त महाराजाचा प्रसाद आहे आपले, आहे ना बाबा? चिडलंय ते.
बस.
अरे नको ना.
त्यांना दे दे थोडं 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 दे.
हां बबी, आता काय करू, मी शंभूला घालतो. हा बब्या, शंभूला घालू का मी ती हार्नेस? तुला नको ना बबे? आता फायनल नको ना तुला? <laughs> तुला नको ना बबे? नाही ना? चल, मी शंभूला घालतो हा हार्नेस. तुला नको, बबड्याला नको माझ्या, आहे ना बब्या? बरोबर, तुला नाही घाल, तुला नाही. हां, पण तुला हळूहळू सवय लावू आपण. हा, सवय बी नाही लागून घ्यायची. माझ्या डोक्यावर नाचतो का? हा म्हणतो काय? काहीतरी वाटू दे थोडं. डोक्यावर नाचतो माझ्या? मी तुझ्या डोक्यावर नाचू का? अरे हिरो बबड्या, ए बाळा, बरं ऐक, एक मिनट ऐक बाबा, ऐक, ऐकून घे, ऐकून घे, चिडू नको, चिडू नको, ऐकून घे, रुसू नको, रुसू नको. नाही घालत तुला ते हार्नेस, नाही आवडली माहिती, संपला विषय. नाही हां, शंभूला घालतो, शंभूला. बरं चल चल, ठीक आहे, ठीक आहे. नाही आवडली तर नाही आवडली, पण त्याला सवय लावावं लागणार त्याला, बाकी काय नाही.